खात्यामध्ये गेले, कोणाकडे गेले, ब्लॅक अँड व्हाईट, यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी एक निष्पक्ष पद्धतीनं एस I T स्थापन करायला पाहिजे. त्यांना एस I T स्थापन करण्याचा छंद आहे. त्या एस I टीचं पुढे काय होतं आम्हाला माहीत नाही. तर इथे एक एस I T स्थापन करा आणि त्यांना कालमर्यादा. मग अँब्युलन्स घोटाळा असेल आठशे कोटीचा, त्यानंतर घनकचरा व्यवस्थापनाचं काम असेल, साडेआठशे कोटीचं टेंडर सुनील चंद्रजीला मिळालेलं आहे. हा दारू घोटाळा पुण्यापर्यंत पोहोचलाय झारखंडचा, आणि त्या व्यक्तीला अटक झाली आणि अटक झाल्यावरती हे प्रकरण आता ईडीकडे जाण्याची शक्यता. त्याच्यामुळे याची सूत्र महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत आणि टेंभी नाक्यापर्यंत जायची मला पूर्ण खात्री आहे. म्हणून सावध राहा, सावध राहा.
राऊतसाहेब, दोन दिवस देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत होते. अमित शहा आणि भाजपच्या आणखी वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी आणि बैठका झाल्या. त्यानंतर अशी माहिती मिळते की राज्यातले जे अनेक मंत्री वादळ, त्यापैकी माणिकराव कोकाटे, योगेश कदम, संजय शिरसाट सगळ्यांच्या राजीनाम्याची किंवा फेरबदलाची एक दाट शक्यता व्यक्त केली जाते. माणिकराव कोकाटे तर एकदम हाय रडारवर आहेत.
देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे कॅरेक्टरलेस सरकार आहे, चारित्र्यहीन सरकार. हा शब्द वापरायला महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये खरं म्हणजे आमची जीभ धजावत नाहीये आणि ह्याला जबाबदार स्वतः देवेंद्र फडणवीस आहे. त्यांचा वाढदिवस झाला मधल्या काळामध्ये, त्यांच्या गुणांचा गौरव करणाऱ्या सविनर निघाल्या, त्यात शरद पवारांपासून माननीय उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत अनेकांनी त्यांच्या फुलं उधळली. त्या फुलांचा जर वास सुकला नसेल तर त्यांनी आपण चारित्र्यवान आहोत आणि मग चारित्र्य चारित्र्यवान सरकार चालवतोय यासाठी काम करावं लागेल. त्यांना त्यांच्या मंत्री कॅबिनेटमधला मंत्री डान्सबार चालवतो, छम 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 छम. जे डान्सबार आर आर पाटलांनी आमच्या बंद केले होते, तुम्ही नाही, आर आर पाटलांनी बंद केले डान्स बार. हा, लेडीज बार, डान्स बार ही संस्कृती बंद केली आर आर पाटलांनी. ती तुमचे गृहराज्य मंत्र्यांनी परत आणली. स्वतः गृहराज्य मंत्री चालवतायत देवेंद्रजी. एक तुमचा मंत्री सिगरेटच्या धुराचे वलय सोडत हा फाट्यावरती बसला उघडा चड्डीवर आणि पैशाच्या उघड्या बॅगा साठ सत्तर कोटी कबाडात भरलेल्या आहेत, ते दाखवतोय आम्ही किती पैसेवाल्या लुटमार करणाऱ्या. दुसरा मंत्री कवेलवरती मारामारी करतो, एक मंत्री रमी खेळतोय. हे तुमच्या मंत्रिमंडळाचं कॅरेक्टर, चारित्र्य आहे, ही नैतिकता आहे. ह्याच्यावर जरा अभ्यास करा. तुमच्यावरची स्मरणिका जी आहे त्यात दिलेले लेख परत वाचा.
जी फुलं उधळलेली आहेत ती प्लास्टिकची फुलं आहेत का खरी फुलं आहेत ते बघा, हे समजून घ्या आणि राज्य चालवा, सरकार चालवा. आणि या राज्याला एक उत्तम आदर्श सरकार जे त्या तुमच्या लेखात लिहिलंय अनेकांनी, त्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न करा.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्हाला वाटतं की त्या पद्धतीनं गेल्या दोन दिवसात घडामोडी घडलेल्या आहेत, अनेक मंत्र्यांचे राजीनामे, फेरबदल, खाते खाते बदल वगैरे सगळं असं होईल का?
फडणवीसांच्या मंत्रिमंडळातले पंच्याहत्तर टक्के मंत्री युजलेस आहेत. ते मंत्री म्हणून काम करत नसून ते दरोडेखोर म्हणूनच काम करतायत. पंच्याहत्तर टक्के मंत्री हे युजलेस आहेत त्यांच्या मंत्रिमंडळातले. त्यांना मंत्रिपदाचं आणि आपल्या कामाचं भान नाहीये. लुटमार करण्यासाठीच त्यांना सत्ता दिलेली आहे. अशा वेळेला गृह गृहमंत्री म्हणून फडणवीस यांच्याकडे या मंत्र्यांचा काय रिपोर्ट आहे? विरोधी पक्ष जेव्हा सांगतोय तेव्हा ते दुर्लक्ष करतात, कारण त्यांची मजबुरी आहे. ते कोणाला घाबरतायत का? त्यांचे काही सिक्रेट शिंदे आणि पवारांकडे आहेत का? काय आहे? आम्हाला कळलं पाहिजे या महाराष्ट्राला की तुमची काही सिक्रेट्स तर तुमच्या जवळच्या लोकांचे काही सिक्रेट्स त्यांच्याकडे आहेत का, हे पाहणं गरजेचं आहे. नाहीतर देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा चारित्र्यवान माणूस हे सगळं सहन करतोय, त्याची कार्यकुशलतेवरती शरद पवार आणि माननीय उद्धव ठाकरे यांनी तारीफ पे तारीफ केलेली आहे. असा माणूस हे सगळं सहन करतो आपल्या मंत्रिमंडळामध्ये, हे मला जरा फार धक्कादायक वाटतंय.
राऊतसाहेब, आणखी एक मंत्रिमंडळातलं प्रकरण मंत्रिमंडळातलं आणखी एक प्रकरण उघडकीस आलं आहे.
मंत्र्यांचे फोन टॅप केले जात आहेत का असं सवाल.
मंत्री
वरती शरद पवार आणि माननीय उद्धव ठाकरे यांनी तारीफ पे तारीफ केलेली आहे. असा माणूस हे सगळं सहन करतो आपल्या मंत्रिमंडळामध्ये, हे मला जरा फार धक्कादायक वाटतंय.
राऊतसाहेब, आणखी एक मंत्रिमंडळातलं प्रकरण मंत्रिमंडळातलं आणखी एक प्रकरण उघडकीस आलं आहे.
मंत्र्यांचे फोन टॅप केले जात आहेत का असं सवाल.
मंत्रिमंडळात लेटर युद्ध सुरू आहे सामाजिक विभाग या प्रकरणात, कारण संजय शिरसाट यांनी एक पत्र लिहिलंय की तुम्ही माझ्या अध्यक्षतेखाली बैठका घेतल्या पाहिजे.
लहान गोष्ट आहे हे. सं बघा, हे सरळ सरळ संकेत आहेत की संजय शिरसाट यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत आहे.
नाही, या आधी होतं की राज्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की आम्हाला अधिकार नाही, आम्हाला अधिकार दिले जात नाहीये आणि माधुरी मिसाळ या सामाजिक विभागाच्या बैठका किंवा आढावा घेत आहेत आणि जे लेटर युद्ध दोन्ही मंत्र्यांमध्ये.
हा हा मुख्यमंत्र्यांच्या सूच बघा, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय माधुरी मिसाळ अशा प्रकारच्या बैठका घेणार नाही. मला माधुरी मिसाळ माहिती आहे, पुण्यातल्या अनेक वर्ष त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या, आमदार आहेत, नगरसेविका पण होत्या मला वाटतं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय त्या सामाजिक न्याय विभागाच्या बैठका घेतील असं मला वाटत नाही. याचा अर्थ संजय शिरसाट यांना गाशा गुंडाळावा लागण्याची चिन्ह आहे.
राऊत, एक मराठी प्रश्न आहे की मध्यंतरी मराठीचा हिंदी आणि मराठी वादाचा मुद्दा गाजला होता. त्या पार्श्वभूमीवर आता असं दिसतं आहे की मनसेचे नेते जे स्वतः चित्रपट निर्माते आहेत अमेय खोपकर यांच्या सिनेमाचा जे काही रिलीज आहे किंवा एका आठवड्यात त्यांचे सिनेमा मल्टिप्लेक्स म्हणून उतरवलेले आहेत, त्या जागी सय्यारा या चित्रपटाला चित्रपटगृह मालकांनी प्राधान्य दिले.
नाही, त्याच्यावरती मी काल माझं मत व्यक्त केलंय. मराठी सिनेमाला जे शो आहेत, जो नियम आहे त्याचं पालन होत नाही आणि हिंदी सिनेमा हा मराठी सिनेमाच्या बोकांडी बसतोय. मराठी निर्माते सुद्धा गुंतवणूक करतात, मराठी कलाकार सुद्धा त्या चित्रपटासाठी प्रचंड मेहनत करतात. तंत्र तंत्रज्ञ असतील, बॅकस्टेज आर्टिस्ट असतील, दिग्दर्शक असतील, छायाचित्र करणारे लोक असतील, कलाकार, या सगळ्यांची मेहनत तुम्हाला अशा तऱ्हेने खाली उतरवता येणार नाही. सरकार जर मराठीच्या बाबतीत खरोखर प्रेमी असेल तर त्यांनी अशा प्रकारचे कृत्य होऊ देऊ नये. हा विषय फक्त एका चित्रपटाचा नाहीये, हा विषय संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीचा आहे. ज्या दादासाहेब फाळके या मराठी माणसानं सिनेसृष्टी या देशामध्ये उभी केली, त्यांच्या महाराष्ट्रात मराठी सिनेमाची दादागिरी चालत नाही तर हिंदी सिनेमाची दादागिरी चालते. ही गंभीर गोष्ट आहे.
अजित पवारांनी काही सूचक वक्तव्य केलेले आहेत. धनंजय मुंडे यांना काल क्लीन चिट मिळाल्यामुळे पुढे पुन्हा मंत्रिमंडळात वापसी होण्याची शक्यता वर्तवली जाते. कसं पाहता?
असं या सरकारमध्ये फौजदार सुद्धा त्यांचे आणि न्यायालय सुद्धा त्यांचीच आणि चौकशी समित्याही त्यांच्याच आहे. त्याच्यामुळे कोणाला क्लीन चिट दिलेले आहेत, मिळणार आहे हे आधीच ठरलेलं असतं, त्याविषयी न बोललेलं बरं. धनंजय मुंडे यांना क्लीन चिट देण्याचं काम कोण करत आहे मला माहित नाही, सरकार कोणाचं आहे? ज्या प्रकरणामध्ये त्यांना जावं लागलं तो विषय अत्यंत गंभीर आहे. इतक्या घाईघाईनं एखाद्या मंत्र्याला परत मंत्रिमंडळात घेणं अद्याप त्या खटल्याचा संपूर्ण निकाल लागायचा. सुनीता देशमुख प्रकरण लक्षात घ्या. एवढी घाई काय झालं अजित पवार? माणिकराव कोकाट्यांना पदावरून काढायला तयार नाही.
हा नेहमी खेळतात कृषी मंत्री, याला काढायचं त्याला घ्यायचं, त्याला घ्यायचं त्याला काढायचं. संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त करून ते रिशफल करणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भ्रष्टाचाराशी संबंधित ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, जे मंत्री लेडीज बार चालवतात, डान्स बार चालवतात, असे मंत्री आपल्या कॅबिनेटमध्ये बसलेले आहेत आणि आपण नैतिकतेच्या गप्पा मारत मुंबईपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत फिरताय, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
Hello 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 hello.
महाराष्ट्रामध्ये अमित साळुंकेचा विषय, सुमित फॅसिलिटी, मी वारंवार सांगतोय, इतर सुद्धा लोक बोलतात, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारनं कानाचे पडदे साफ झाले पाहिजे. विरोधी पक्ष जे बोलतोय ते गांभीर्यानं घ्या, नाहीतर एक दिवस झारखंडचे पोलीस येतील आणि एखाद्या मंत्र्याला किंवा खासदाराला अटक करून घेऊन जातील तुम्हाला. इतके सगळं गंभीर प्रकरण आहे. सुमित फॅसिलिटी हा विषय वाटतो तितका सोपा नाही. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार. ही कंपनी काय आहे, कोणाची? श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन, म्हणजे डेप्युटी सीएम उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक मेडिकल फाउंडेशन चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशन मधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा अमित साळुंके त्याचं सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गाने शिंदे पितापुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. त्यानंतर आठशे कोटीचं टेंडर ॲम्ब्युलन्स एकशे आठ क्रमांकाचं, त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालाय, सगळ्यांनी तेव्हा सांगितलं. आता हळूहळू या सुमित फॅसिलिटीजला शिंदे पिता पुत्रांनी कशी मदत केली टेंडरसाठी, कॉन्ट्रॅक्टसाठी या नव्या कंपनीने, कल्याण डोंबिवलीमधलं घनकचरा व्यवस्थापनाचं कॉन्ट्रॅक्ट बरं का, नियम बाह्य पद्धतीनं घाईघाईनं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पुत्रानं याच सुमित फॅसिलिटीला दिलं साडेआठशे कोटी रुपये, म्हणजे साडेआठशे कोटीच्या वर. हे नाव जरी सुमित फॅसिलिटी अमित साळुंकेचं असलं तरी ह्याच्या मागे नक्की कोण आहे, कंपनी मूळची कोणाची आहे, आणि एवढी धडाधड कॉन्ट्रॅक्ट कशा प्रकारे मिळत गेली, कल्याण डोंबिवलीचा असेल, पुण्यातला असेल, हा ते दारूचा घोटाळा असेल, हे सगळे सूत्रधार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आहे.
जिसका भी ऑडियो ऑडियो जंप करना
आणि हा सगळ्या मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे.
ऐसा नहीं तो।
ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आता गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायला पाहिजे.
लक्ष्मी लगा है, लक्ष्मी निकाल करेगा.
बाकी इतरांना ते ज्ञान शिकवतात ना, नैतिक तेवर, संस्कार, सुसंस्कृतपणा, स्वच्छ कारभार, सहन करणार नाही, पाहून घे, मग यांना पाहून घे. हजारो कोटीचे घोटाळे या सुमेध फॅसिलिटीच्या माध्यमातून शिंदे पुतळा पुतळ्याने केलेले आहेत आणि म्हणून त्यांची सध्या.